रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय ढोकळा. एवढा छान आणि एवढा मस्त, बघा किती छान असा ढोकळा तयार आहे आपल्याला. आणि सकाळी सकाळी नाश्त्याला ढोकळ्याशिवाय मजा नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता आणि ढोकळा बनवायला घेऊया. तांदळाच्या पिठापासून आपण ढोकळा बनवतो ना, तर तांदळाचं पीठ एक वाटी घ्यायचे आपल्याला आणि एक वाटी बेसन पीठ घ्यायचे. तर इथं आपण हे दोन्ही पण पीठ चाळून घेऊया ह्या छोट्याशा टोकरीमध्ये. तांदळाचं पीठ कसं जड असतं ना, त्याच्यामुळं मग ते थोडंसं जास्त भरतं आणि बेसन पीठ आहे ना हलकं असतं, त्याच्यामुळे ते कमी भरतं. तर इथं मी एक फुल वाटी थोडंसं जास्त बेसन पीठ घेतलेले आहे आणि छोटीशी वाटी एक तांदळाचं पीठ घेतलेले, म्हणजे हे दोन दोन वाट्या झालेले आहे. बेसन पीठ छान असं चाळून गाळून घेतलं ना तर त्याच्यावाले गोळे सगळे फुटून जातात, म्हणजे बेसन पिठामध्ये गोळे काही राहत नाही. छान असं आपल्याला चाळून घ्यायचंय, त्याच्यातले गोळे सगळे नीट व्यवस्थित. तसंच जर घेतलं तर गोळे तसेच राहतात, लवकर फुटत नाही, म्हणून आपल्याला इथं गाळून घ्यायचं असतं पीठ. तर इथं छान असं आपण पीठ चाळून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये घालूया आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि साखर घालून घ्यायची आहे. लिंबू सत्व पावडर असेल तर लिंबू सत्व पावडर पण घालून घ्यायचं. इथं मी अर्धा लिंबू पिळून घेतलेलं आहे, ते आपण याच्यात घालून देऊया. आणि वाटीना पाणी मोजून आपल्याला घालायचं आहे, तर इथं आपण दोन वाट्या पाणी घालून घेऊया. एक वाटी घातली, एक वाटी नंतरून घालणार आपण. ते पीठ तेवढं आपण परत पातळ झालं तर पीठ वाढावं लागेल, त्याच्यामुळे आपण पीठ आधी छान असं हलवून घेऊया. छान असं हलवून घ्यायचंय आणि पाणी लागत लागत घालायचं आपल्याला इथं. अर्धी वाटी मी परत पाणी घालून घेतलेले आहे. अर्धी वाटी पूर्ण वाटी पाणी घालून घ्यायचं आता आपल्याला इथं. आपल्याला अजून जर पाण्याची गरज पडली तर आपण अजून घालू, कारण की त्याच्यात तांदळाचं पीठ आहे, तांदळाच्या पिठाला थोडंसं जास्त पाणी लागतं. आणि छान असं बॅटर तयार करून घ्यायचंय आपल्याला. इथं मी ब एकच चुटकी अशी इथं हळद घेतलेली, ती हळद घालून घ्यायची आपल्याला इथं. बॅटर आपल्याला असं तयार आहे बघा. आता आपल्याला हे दहा मिनिटं असं झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर आपण बनवायला घेऊया, कारण की याच्यात तांदळाचं पीठ असल्यामुळे थोडंसं भिजून द्यायचं आहे आपल्याला दहा मिनिटानंतर. त्याच्या आधी आपण दहा मिनिटाच्या आधी आपण याच्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं राहिलं, तेल घालून घेऊया एक चमचा. इथे एक मी मोठा चमचा घेतलेला आहे, तो एक चमचा तेल घालून घ्यायचं आपल्याला. हलवून घ्यायचं छान.
आपण ज्यावेळेस हळद घालतो ना ती हळद नीट हलल्या जात नाही, त्याच्यामुळे ते का नाही असे शितोडे शितोडे वाणी तयार होऊन जातात ते. त्याच्यामुळे ती हळद चांगली मस्तपैकी एकत्र झाली पाहिजे आणि तेव्हा ते थोडंफार तसं मी बरंच वेळा करून पाहिलं पण ती तशीच होती, पण मग आज बघू कशी होती कशी नाही. तर आता हे आपण दहा मिनिटं झाकून ठेवून देऊया. इथं दहा मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवून देऊया. इथे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी खूप असं गरम झालेलं आहे. बॅटर पण आपल्याला दहा मिनिटं झालेली आहे. आता आपण इथं त्याच्यात इनो घालून घ्यायचा आहे. एक पोडी इनो घेतलेली आहे मी बघा, इथं घालून घ्यायचं आपल्याला याच्यात आणि हलवून घ्यायचं छान असं. बॅटर असं तयार झालेलं आहे आपल्याला. त्याला अजून थोडेसे दहा मिनिटानंतर किती थोडंसं घट्ट झालेलं तर थोडंसं आपल्याला त्याला पाणी टाकायचं आहे, थोडं लई नाही. आता फक्त आपल्याला इनो भिजवण्यापुरता थोडंसं असं पाणी घालायचं आहे एक चमचा, आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. बॅटर छान असं आपल्याला तयार झालेलं आहे. आता आपण ते लगेच एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं. ताटाला तेल लावून घ्यायचं आणि बॅटर ओतून घ्यायचं त्याच्यात. ताटाला छान असं तेल लावून झालेलं आहे, त्याच्यात बॅटर ओतून घेऊया. इथं आपण बॅटर ओतून घेतलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली मस्तपैकी. त्याच्यात आता आपल्याला हे ताट ठेवून घ्यायचं आहे. इथे ताट ठेवून घ्यायचं आपल्याला. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. इथे आपण कढईमध्ये ताट ठेवून घेतलेले आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवून देऊया. पंचवीस मिनिटानंतर, पंचवीस ते तीस मिनिटानंतर आपण बघूया. इथे तीस मिनिटं झालेले आहे, पंचवीस मिनिटं, तर आपण झाकण काढून बघूया. इथे आपण चमचा वगैरे घालून बघूया. तर चमच्याला काही लागत नाही एवढं. तर इथं आपल्याला ढोकळा तयार झालेला आहे, काढून घेऊया. इथे ढोकळा गार होतो तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. इथे मी कढई ठेवून घेतली, तेल घालून घेतलेले आहे. तेल छान असं गरम झालं, एक चमचा मोहरी घालून घ्यायची, हिरवी मिरची घालून घ्यायची, थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा. ढोकळा आपण इथे परातीत काढून घेऊया. इथे आपण ढोकळा उलटा करून घेतलेला आहे, त्याच्यावरती ही फोडणी घालून घेऊया. इथे फोडणी घालून घेतली. आता दुसरी फोडणी तयार करायची आपल्याला. त्याच्यावरती साखरेचं पाणी, गोड आंबट पाणी करून घ्यायचं आहे टाकायला. इथे तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालून घ्यायची, हिरवी मिरची, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, एक ग्लास पाणी घालून घ्यायचं.
एक चमचा साखर घालून घ्यायची, मीठ घालून घ्यायचे चवीनुसार. इथे अर्धा लिंबू घालून घ्यायचे, लिंबू रस छान असं उकळून घ्यायचे. इथं ढोकळ्याला मी बॉक्समध्ये कट करून घेतलेले. एक ढोकळा काढून बघूया. तर ढोकळा बघा किती छान असा मस्तपैकी झालेला आहे. आता याच्यावरती आपण हे गोड आंबट पाणी घालून घेऊया. तर बघा इथं आपल्याला ढोकळा किती छान असं मस्तपैकी झालेला आहे. तुम्हाला जर माझ्या ढोकळ्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. इथं आपल्याला पाण्याला पण छान अशी उकळी आलेली. पाणी आता याच्यावरती घालून घ्यायचे आपल्याला. पाणी घातलं म्हणजे पाण्याने कसं का नरड्यामध्ये अटकत नाही, छान लागतो खायला पण, तोटरा बसत नाही थोडक्यात. तर हे पाणी घालूनच घ्यावं लागतं. तर आता इथं आपल्याला पाणी घालून झालेलं आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.